मी आपल्याला दाखवणार आहे करवंदाचा मोरंबा. मी अर्धा किलो करवंद आणले होते, ते असे असतात. त्याचे दोन भाग करून घेतले, त्यातल्या बिया काढून घेतल्या आहे. त्यातल्या बिया काढायला बराच वेळ लागतो, तर ह्या अशा बिया काढून घेतलेले करवंद आहेत हे. आणि अर्धा किलोतनं थोडेसे वगळले आहेत. त्याला आपल्याला दुप्पट अडीचपट साखर घालून याचा मोरंबा करायचा आहे. तर आता सर्वप्रथम या करवंदाला थोडंसं आपण पाणी घालून वाफवून घेऊया. कढई ठेवलेली आहे. मी हे वाटीने मोजून घेते आहे. एक वाटी, दोन वाटी, तिसरी वाटी. आता ह्यात थोडं पाणी घालणार आहे. हे दोन वाट्या. आणि ह्याला थोडं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे साखर डायरेक्ट घालून जर शिजवलं तर ते आक्रसतात, त्यासाठी ही कृती करणं जरुरी आहे. आपल्याला त्याला थोडं पाणी घालून मऊ करून घ्यायचे आहे आणि मग त्यानंतर साखर घालायची आहे. आता ह्याला पाच मिनटं शिजवून घेते. जी आमटीची वाटी मी घेतलेली होती त्याच वाटीने मी हे सहा वाट्या साखर घेतलेली आहे. ते फोड नरम झाल्यावर आपल्याला त्यात साखर घालायची आहे. हे फोड अशी मऊ झाली आहे. आता ह्यात घालायची साखर. पाणी आहे, साखर जर भिजली नाही तर आपण त्यात अजून पाणी घालू, नको आहे घालायला. आता ह्याला छान गोळीबंद पाक होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनटं झालेले आहेत. आपली साखर पूर्ण विरघळलेली आहे. आता आपल्याला पाक थोडासा आळवायचा आहे. इतका आळवायचा की आपली फोड आहे ती आक्रसली नाही पाहिजे. जर ती जर फोड नाही तर जास्त कडक झाला पाक तर ती फोड अशी वाकडी होऊन आक्रसून जाते. आणखीन पाच मिनटं पाक तयार व्हायला लागतील. झाले पंधरा वीस मिनटं झाले, आपला पाकही छान घट्ट झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. आपला हा मोरांबा तयार आहे. पाक गार झाल्यावर आणखीन घट्ट होतो.